प्रीती जडली. एकनाथ जनार्दन स्वामींकडे एकनाथ महाराज गेले. जनार्दन स्वामींच्या तोंडातून शब्द निघुस्तर की ते काम झालं समजायचं. हिशोबाचं काम आमच्या नाथ ब्रह्म नाथ महाराजांकडे दिलं होतं. पाच पैशाचा हिशोब लागत नव्हता, रात्रभर हिशोब करत होते. पहाटे पहाटे चार वाजता हिशोब लागला, तेव्हा टाळ्या वाजवल्या त्यांनी आणि तेच उड्या मारायला लागले, हसायला लागले. जनार्दन स्वामी आले, म्हटले एकनाथा का हसतो, का उड्या मारतो, का टाळ्या वाजितो? म्हटले महाराज गुरुमाऊली पाच पैशाचा हिशोब घोळ होत होता, ते हिशोब लागत नव्हता, आता शिक मला सापडलाय. रात्र गेली तेव्हा पहाटे हिशोब सापडला, म्हणून माझा मी आनंदित झालो. अरे म्हटले पाच पैशाचा काय हिशोब? नाही नाही म्हटले पाच पैशाचा हिशोब आ, असा पै पैचा जेव्हा हिशोब लागेल ना तेव्हाच याला खरा एका म्हणजे असताना खरोखर सगळ्या गोष्टीमध्ये निका असा आमचा एका. हा मग जनार्दन स्वामींनी ठरवलं हा याची योग्यता आहे, याचा अधिकार आहे. हा सांगितलं उद्याच्याला मी माझ्या गुरूंची, माझ्या देवाची, माझ्या इष्ट देवतेची तुला गाठ घालून देणार आहे, फक्त तू भ्यायचं नाही म्हटले. हा त्याला घेऊन गेले अरण्यामध्ये पहाटेच्या वेळी. एक पहिल्या दिवशी असताना वाघाच्या रूपामध्ये दर्शन दिलं, सांगितलं भ्यायचं नाही. नाथ महाराज पाठीमागे उभं राहिले, जनार्दन स्वामी गेले आणि त्यांना भेटले. ते रूप परत असताना गुप्त झालं. काही दिवस गेले, म्हटले आता माझ्या बरं तू यायचं भ्यायचं नाही, फक्त माझ्या पाठीशी उभं राहायचं म्हटले. हा मग नाथ महाराजांना त्या ठिकाणी जनार्दन स्वामी परत घेऊन गेले. एक असताना खरोखर यती महाराजांचं रूप घेऊन आलेले ते साधू म्हणजे दत्तगुरु, आणि त्यांच्याबरोबर असे चार कुत्रे होते. त्याच्यात एक कुत्री होती कामधेनू, तिचं दूध काढलं, दूध काढलं, त्याचा काला केला दत्तगुरु महाराजांनी आणि जनार्दन स्वामींनी तो प्रसाद ग्रहण केला. पण एकनाथ महाराजांना त्यांची किळस यायची, म्हणायचे कुत्रीचं दूध काढलं यांनी. आणि त्या ठिकाणी त्या दोघांनी प्रसाद घेतला. नाथ महाराजाला म्हटले खाय एवढा घास. नाथ महाराजाला खाऊ वाटत नव्हतं, किळस येत होती, पण आता गुरुंची आज्ञा मोडायची कशी म्हणून खाल्लं. आणि ज्यावेळेस असताना त्या ठिकाणी दत्तगुरु त्या ठिकाणी गुप्त झाले आणि हे दोघं गेले. गेल्याच्या नंतरच्या नाथ महाराजांनी जनार्दन स्वामींना विचारलं, म्हटले गुरु माऊली तुम्ही त्या कुत्रीचं दूध काढलं आणि दोघांनी काला खाल्ला आणि मला सुद्धा दिला. म्हटले हो तुला सुद्धा प्रसाद दे दिला. म्हटले तू त्या योग्यतेचा आहे, तू असताना त्या परीक्षेला उतरलेला आहे म्हणून तुला तो प्रसाद दिला, नाही ते कोणाच्या बी भाग्यामध्ये मिळत नाही. हा म्हटले ती कोण होती मला कळालं नाही, मी अज्ञान आहे, मी तो अल्पमतीहीन.
सांगितलं, एकनाथा ती कुत्री नव्हती, ती कामधेनू होती, कामधेनू. हा, आणि त्या ठिकाणी मग अशा पद्धतीने सांगितलं, आता दोन पद्धतीने तुला चमत्कार दाखवले, तिसऱ्यांदा साक्षात गुरुदेव दत्तांचं दर्शन तुला करून देतो. विठ्ठल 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 विठ्ठल. तिसऱ्यांदा नेला पहाटे साडेतीन वाजता डोंगराच्या दिशेने, कारण त्यांचं असताना डोंगरावरच राहणं होतं. चला म्हटले, त्यावेळेस असताना प्रत्यक्षात दत्त गुरूंची त्रिमूर्ती त्या ठिकाणी प्रगट झाली. तीन सिरे सहा हात तया माझा दंडवत. जनार्दन स्वामींनी त्यांना आलिंगन दिलं. दोरी दोन्ही भुजाल घेऊन आलिंगवादा कुणी भक्ताच्या अंग. जनार्दन स्वामी आणि दत्तगुरु भेटले आणि भेटल्याच्या नंतर त्या ठिकाणी जनार्दन स्वामींनी सांगितलं, हे एकनाथ महाराज, हे एकनाथा, हेच माझं सर्वस्व आहे, हेच माझं इष्ट दैवत आहे, हेच माझं सर्व काही आहे. मग तू सुद्धा प्रार्थना कर, तुझं सुद्धा तुला सुद्धा यांचाच आशीर्वाद आहे, आशीर्वाद घे, तुझ्या असताना खरोखर नत मस्तकावरती असणारे हात ठेवतील, कृपा कटाक्ष निहाळिले आपल्या पदी बैसविले. त्यावेळेस आमच्या आ, शा-, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तोंडातून उद्गार निघले अभंगाचं प्रथम चरण.
दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता, दत्त माझी माता, दत्त माझा पिता.